चला तर आपण शब्दाच्या जाती शिकत होतो. त्यामध्ये आपण नाम सर्वनाम विशेषण ह्या तीन जाती आपण शिकल्या. पण आता आपण पाहणार आहोत आता यापुढे आपण पाहणार आहोत तर क्रियापद. काय पाहणार आहोत?
क्रियापद.
क्रियापद.
क्रियापद. क्रियापद हा शब्द बघितला की याच्यामधला एक आपल्याला लक्षात येतं क्रियापद. क्रिया म्हणजे काय?
क्रिया करणे
क्रिया म्हणजे काय?
क्रिया करणे.
क्रिया. क्रिया म्हणजे काय? क्रिया करणे कृती करणे. या शब्दामध्येच याचा अर्थ दडलेला आहे. अगदी सोपी क्लुप्ती आहे की आपण जेव्हा शब्दाच्या जाती शिकतो प्रश्नपत्रिकेमध्ये आपल्याला प्रश्न येतो की या वाक्यातील क्रियापद शोधा तेव्हा न घाबरता लगेच लक्षात घ्यायचं क्रियापद म्हणजे काय? तर क्रिया. काय?
क्रिया
क्रिया. मग क्रिया काय असते बरं? क्रिया म्हणजे असते कृती. देवांश काय असते क्रिया म्हणजे कृती.
कृती.
काय असते?
कृती.
बघा एखादी कृती किंवा क्रिया हे दाखवणारा जो शब्द असतो तो असतो क्रियापद. काय असतो?
क्रियापद
क्रियापद.
क्रियापद.
क्रियापदाचा आणखीन एक वैशिष्ट्य काय आहे? तर प्रत्येक वाक्यामध्ये क्रियापद येतच. क्रियापदाशिवाय वाक्याचा अर्थ पूर्ण होत नाही. माझे जेवण झाले. माझे जेवण झाले. या वाक्यामध्ये झाले हे क्रियापद आहे. काय आहे? क्रियापद आहे.
आहे
जर मी माझे जेवण एवढंच सांगितलं माझं जेवण एवढंच सांगितलं तर त्या वाक्याचा अर्थ पूर्ण होत नाही.
नाही
जेवण झाले का संपले का व्हायचे राहिले काहीच अर्थ कळत नाही. म्हणून क्रियापदाशिवाय कुठलंही वाक्य पूर्ण होत नाही आणि क्रियापदामध्ये कृती असते. क्रियापदामध्ये काय असते? कृती असते.
कृती
प्रत्येक वाक्यामध्ये क्रियापद हे असतेच. बघा आता एखादं मी उदाहरण सांगते. आजीने आम्हाला खाऊ दिला.
आम.
आजीने आम्हाला खाऊ दिला.
दिला. दिला क्रियापद आहे
याच्या व्हेरी गुड दिला हे काय आहे?
काय दिला आहे
क्रियापद
क्रियापद आहे.
क्रियापद.
थोडस आणखीन एक क्लुप्ती सांगता येईल. क्रियापद हे जसं वाक्याचा अर्थ पूर्ण करतं तसंच क्रियापद हे वाक्याच्या बहुतेक वेळा शेवटी येतं. बहुतेक वेळा शेवटी येतं.
शेवटी येतो.
नेहमीच येतं असं अजिबात नाही.
नाही.
या पर्याय दिलेले असतात. या पर्यायामधून आपल्याला काय शोधायचं असतं तर क्रियापद शोधायचं असतं.
असत
मुले झाडावर पुढं आपल्याला क्रियापद निवडायचं आहे. काय? काय सांगू शकता? मुले झाडावर चढली.
चढणे
यातलं चढणे ही काय आहे?
क्रियापद
क्रिया.
क्रिया आहे. क्रिया आहे. चढणे ही काय आहे?
क्रिया
क्रिया.
बघा आपण मगाशी शिकलो की क्रियापद बऱ्याचदा वाक्याच्या शेवटी येतं. पण कधी कधी मध्ये पण येतं. कधी कधी मध्ये पण
मध्ये
मध्ये पण येत.
येतं. जाणार मी उद्या गावाला. काय वाक्य
जाणार.
जाणार
जाणार मी उद्या गावाला. काय आहे क्रियापद यात?
जाणार.
व्हेरी गुड काय?
जाणार.
जाणार. अगदी बरोबर. जाणे ही क्रिया आहे ना? पळणार जाणार खाणार. खाणार मी केळ.
खाणार.
खाणार मी केळ.
खाणार.
खाणार. हं? याच्यातले ज्या ठिकाणी क्रिया घडते ते असतं
क्रियापद.
थोडक्यात म्हणजे क्रियापद म्हणजे काय? तर ज्या शब्दामुळे वाक्याला अर्थ प्राप्त होतो बहुतेक वेळा वाक्याच्या शेवटी येणारा शब्द. सगळ्यात महत्वाचं म्हणजे वाक्याला अर्थपूर्ण करून देणारा शब्द. आणि ज्या शब्दामधून एखादी कृती कळते क्रिया कळते ते असतं आपलं क्रिया.
क्रियापद.
Thank you.